भक्तगण परिवार, साधक आणि भाविक भक्तवृंद यांनी आजचं अन्नदान, या नवीन वर्षाचं अन्न, नवीन अन्न म्हणायला हरकत नाही नवीन वर्षाचं, हे वडगाववाले पहिला घास आपल्याला चारत आहे या वर्षाचा सत्संगाचा. म्हणून आपल्या भगवंत अध्यात्मानुसंधान शक्तिपीठ संस्थान राजा भाम अधिष्ठान लोणी आमच्या या सर्वांतर्फे यांचं मी अभिनंदन करतो. टाळ्या वाजवा. नवीन वर्षाचा शुभारंभ झाला, नवीन सत्संग पहिला 2026 मधला वडगाववाल्यापासून शुभारंभ झालेला आहे. दरवर्षी त्याच्याच हाताने शुभारंभ होतो. याला कारण काय? सुभद्राबाई. कोण आहे? सुभद्राबाई. जी मूळ जे बीजारोपण केलं तिथं वडगावले, हे बीजारोपण करणारी कोण आहे? सुभद्राबाई चौधरी. चव धरली, सोडली नाही. तिचं नाव काय? चौधरी. सगळ्याला चवीला चव लावून दिली आणि सगळ्याला धरून आहे एकमेकाले, ते चौधरी.